वा काय व्ह्यू आहे बघ. तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी शिवम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण इलो किवावरती की गेल्या वर्षी आपण पहिल्या पावसात तुम्ही बघितलं असेल की किवावरती आपण इलेलो. तर आता पाऊस वगैरे कमी झालं आणि उतरणीचे मासे आता असतात, तर त्यासाठी आपण बघूया, ट्राय करूया यावेळी मासे भेटतात काय. तर किवावरती इलो, किव पण थोडं साफ करतो होतो त्यासाठी. आणि हिरवळ बघा काय रस्तो बघा, पहिलो डेंजर आहे. या हिरवळ पूर्ण, व्ह्यू पण भारी आहे. पाऊस येण्याची शक्यता बघू. सो ब्लॉगला आता आपण सुरुवात केलं, ब्लॉग संपूर्ण बघा. चल सर हळूहळू कडे जाणार रस्त्यावरती इलो योगेश आहे, योगेशकडे जायचं समोरचा रस्तो आहे. गाडी वगैरे हे लावलं, पार्टी वगैरे करायचंच आहे. आणि हैसून चाललो आपण किवाच्या दिशेने छत्री वगैरे घेऊन. अरे बापरे, केवढा रे मोठा या रान, मस्त हो. तर आता आपण इलो व्हाळात जाऊ आणि आपला किव मे महिन्यात घातलेला नाही, ज्याच्यानंतर खरं येऊकच नाही, लक्षातच नाही. अरे हा खड्डो, मोठो खड्डो बोला. तसं किव घातलेलं होतं आपण मे मध्ये, त्याच्यानंतर येऊकच नसं वाटतं. करंडो काढल्यान, करंडो काय हा. <laughs> परत गेलो लावूक.
पहिल्या गाडीला ड्रोन लागला काय मासे येतात ते. पहिल्या गाडीला पाणी नको मासे येतात.
काय हा
निवडून गोय रे.
मासे हत? हो, एक दोन हत, भरपूर हत.
एक दोन का
याच्यात हत दाखव.
आधी दाखव नको रे.
करण वाचल्यासाठी बघ, तो बघ एक गेलो.
चांगलो हा खराब आहे.
नाही चांगला
बापरे, होय होय, असं दूर रे रे रे.
वस्त्रावर पत्र वाजत नाही.
काय रे या,
ग ग ग ग ग ग ग ग.
किती रे हे? संध्याकाळी वाटे लावून बस कनेडीत.
गणराया गणराया गणराया.
खाल्ल्या नाही ते का?
केवढं मोळो फुकट गेलो बघ.
मळवू नाही तो.
हो
फातू काय
चांगली आहे.
किरडू
काढ यादी.
खातू का?
रोज बुडाचा लागत सकाळी मग फातू का?
एक देखो.
हा?
ढेकळो पाऊस पण इलो.
मळयो मळयो असं करून टाक.
दाखव,
टाकून दे पाणी सगळे, ह्याच्यात ठेवू नको, वास येतो नको.
ए ह्या काय हा?
अरे फातू खाता फातू काय मी याला माका आपला धर.
फेकून दे. गेलं अजून गेलो.
मला मासे लय कुसले.
हे पण गेले बारकी घे चांगली असं.
रोज येऊन बुडता यो.
मग
सर्प आहे.
हो मला कसले मासे फुकट गेले बघ.
सकाळी बुडतो तर गाव ना होते.
चांगले चांगले फुकट गेली होत तरी अर्धी पिशवी भेटली ललितला.
जास्त शुभम सकाळचा बुडाचा लागत रोज.
हो कवळं कवळं फुकट गेलो बघ.
लय कुसली आहे का? कुठली आहे?
कुर्ली आहे, कुर्ली आहे.
ती लागतं रे बाबा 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 बाबा.
अबा बाबा बाबा. जा बघ जा.
कुई कुई आहे कुई.
मजा कोई मजा कोई
<laughs> म्हणते त्याला कुई.
धर धर
धर धर धर ललित धर धर धर
ललित धर, ललित
धर धर. ही बघ ही बघ.
पाय ठेव
गेली गेली गेली.
किती लहान आहे मासे
छोटे छोटे
हे बघ
धर.
किती होत खया
सर्प सर्प काढ या सर्प
हड
शुभम
थांब रे,
सर्प गणस हा.
हे थांब दाखव तो पण दाखव.
होय मेले गणसचा खरोखर.
थांब, पाया बिया टाकशी. सर्प मिला आहे. हे बघा कसलो हा बघा,
मासे पण गावतो
माशांच्या ह्याच्यामध्ये भेटलो. काढताना भीती असतं म्हणून
बुडणं डेंजर हा
हा सांभाळून बुडावं लागतं.
हा बुडणं डेंजर आहे. ह्याच्यानंतर नुसते घनसच भेटतले मोठे मोठे.
खाली वाहून येतात ते.
ए ती कुर्ली धरलं.
अर्धी पिशवी मासे भेटलेत, म्हणजे कमीत कमी पंधरा वीस असतील. मग
का वीस पंचवीस खराब झाले मोठे मासे.
खराब नाही, चांगले भेटले,
चांगले खूप भेटले. चांगले बघूया.
जातो इथे.
हे बघा
चांगलं नाही का वाईट नाही.
भरपूर चांगले भेटलेत.
पाण्यात टाकू नको.
<laughs> पाणी टाकून दाखव म्हणतोय बघा. आणि पाऊस लागायला लागलो, सुरुवात झाली आहे.
आणि परत मासे उतार उतरणार आहेत पावसामध्ये.
पुन्हा मासे उतरतले म्हणजे.
जोरात पाऊस लागलो का उतरतो.
ह्याचा काय?
डेंजर असता भात कापा कापूची वेळ असता ना, तेव्हा किंवा बुडणं डेंजर असता.
हा हा गणेश येतो तो हवान,
खूप मोठे गणर असतात.
तो फोन घेऊन धावता तो बघ. हात काढ, उडी मारतो कोणता.
ए पाणी येतला, चल शुभम चल.
होय मार उडी, माका भीती वाटता पाण्याची.
नाहीत ना तू तू चल, मी असं आहे ना.
अण्णा नायकांका सांगितले नाही पाण्यापासून लांब राहा, तसं सावतांका सांगितले.
कोणी सांगल्या?
अण्णा नायकांका जसं पाण्यापासून लांब राहा सांगितले नाही, तसं सावतांका पाण्यापासून लांब राहा सांगितले नाही.
माका पण सांगलेला पाण्यापासून, माका पण सांगलेला.
सावंत पटेलांका. मित्रांनो बऱ्याच टाइम नंतर पाऊस अजून जोरात वाढलो, पाणी पण वाढला आणि मासे उतराक लागले आहेत. ये ये ये,
तीन नंबर काढतो आता.
तीन नंबर नाही काढतोय मी, नाही तो मधलंच काढतो. जास्त पाणी
आंघोळ करता करता मासे पण काढतो.
आता थोडा पाऊस लागला त्याच्यामुळे थोडे थोडे मासे उतराक लागले. हे बघा, पकड हा, घे पकड तो बघ. हे आता लावून जाते हा, तू बघ लावून जातो.
हे गेले गेले गेले,
हे ललित धर ना, लावून जातो.
जा जा ललित.
हे टाकू नको हे. ए
काय टाकलं?
हे बघ पायाखाली आहे का माझ्या, तो बघ एक इकडच्या आणि हा इकडच्या पायाखाली. हे बघ एक पायाखाली.
काय नाही
दुसरं काढ, दुसरं काढ. चप्पल बिप्पल घालू ना. तर पाऊस लागान गेला आणि खदूळ पाणी पूर्ण गेलं, मासे उतरतात.
पिशवी
पिशवी घे, ते पायाखाली. थांब, पायात पाठवू गेले.
असं
होय कुर्ली बघ, कुर्ली बघ, कुर्ली बघ.
काय ही कुर्ली धर, कुर्ली धर, चल खरोखर.
थांब वय बघ
होय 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 होय, हे बघ.
बघ. काडे दोन ते बघ, काडे धरा ती.
काढे दे काढे.
अरे पिशवी घे. काडे दगड मार, दगड मार.
हे बघ कसली हा बघ.
कशा
काय धरतलं कसो?
भांडा
ए
ए मार. आप बाकी. हे पकडले फालतू किती करू नको मेले. गेली तर काय करतलं?
जिवंत हे अस्सल मासे हे वेगळे ठेवा रे.
हे बघ.
ए गेली.
ए कोई कोई
आई चालू होतो तो.
धर
काटो लागता तिचो.
मेलो.
धरती बाई
हे घेतलास की फेकलास?
घेवती.
हे कोण नाही नेलं मी नेले हो.
ही ही
टाक पिशवी.
तो बघ काय करता.
हे जातली ती.
मा पकड.
ए बघ शुभम काडे बोलता त्याला.
वा, नंतर फोटो काढूया आपण. किती काढलास करण?
तिकडच्या ते तुम्ही काढत असते.
आई मी खय टाकले करून
तो होय तो आपल्या तो मोठ्या तोंडाचो हा.
यो
असा
आता वर ना एवढं लेट
वर पाऊस लागला.
पाणी बघ असं वाढता, बुडाक लागले पुरे
पाणी वाढला आता भयानक वाढला
जाऊ का नाही पुढे.
पाणी जाता पाठी घेऊन.
भयानक वाढला. ए दोन दगड काढले तो पहिला घातला ना एक मला मिळालं.
पैसे आणलं.
करंट भरलो.
भरलं होय.
हा बघ काय.
काय दाखव
हई हई घेऊन ये दाखवू.
दाखव.
होय थांब फोटो काढू दे.
ए हयते मेल्या योग्य दाखव.
वा चल ये वर घेऊन ये, जागेवर घेऊन ये, जागेवर घेऊन ये.
हात धरून काढू होय माझ्या काय वेळ
ये ये हई घेऊन ये. ललित गोळा कर.
ए गोळा करा गोळा करा.
डायरेक्ट वरत
नको नको
नको
गोळा करू काय पटापट.
करतोय करतोय. हय टाक हय टाक. तिथं
मोठे आहेत मोठे आहेत
हे हात धरून काढा माशी गोळा करत.
मोठे आहेत रे, वाटे नाही. तो बाई खाली पकल्या
तो खाली खाली
करंट ए करंट लावताना ना
असत
दबा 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 पानाखाली बघ.
ए लावलाच ना का असं फिरून लावायचो आणि ह्या मुगाट असं खाली टेकव चांगलं.
होत तेजस
थांब थांब मोठ
तो एक
दोन
एकच आहे.
एकच आहे.
दोनच
दोन तीन होती का शेंगती
तो बघ एक पाय हाताखाली घे तो. अय तो बघ वरती.
तो तो
तो बघ
वा
सार्थ झाला इल्ल्याला.
हे तर चिपटी घेतली.
एवन काम आहे.
पाण्यात तरी फेकाय बाजू. हे बघ मासे मेले माणसात.
होय वा, भरून भरून आणतो, भरून भरून आणतो.
कसली ब्याला
थांबले त्याचे फायदे झाले.
थांब थांब थांब, धरू गोय आता. हे मेले मगाशी होते.
हा ह्याच्यात होता अजून.
हे बघ,
ते जातो बघ खाली चाललो.
हे बघ, हे खाली धर, हो धर, हो धर मग तो बघ खाली.
ए हे बघ, हे बघ,
खया खया खया, हे बघ भरपूर होत.
हे बघ मळू.
काय काय
शिबरे व्हिडिओ कर, आम्ही गुडकाव बिडकाव.
नको ते.
हे बघ पायाखाली बघ किती टाकुडी. मरणाचे मासे भेटायला लागले. हा आंघोळ एक थांबलं म्हणून बरं आला.
मी सांगलंय म्हणून तुम्ही काय जाता घरा.
होय
आता आयला दोन नंबर मी काढतोय.
ए पोरा तीन नंबर ना चार.
किती नंबर काढला त्याच्यावर?
जा, मजा करतात, मजा, जीवाची मजा चालू आता.
इथे चावत नाही कुंडाच काय नाही नाही चावणार पुन्हा काय नाही. मासे पण दिसले ना यंदा.
होय मरणाचे दिसले, उतरणीचे दिसले, चढणीचे नाही माका दिसत.
आई थोडी कोण रे मोठा म्हणजे काढे बघ केवढी. काय काढे काय केवढू?
पेडू आता नाही.
आई थोडी केवढी काय काढे बघ शपथ तर मोठी काढे या.
बघूया. पेडू आता येत ना सकाळची येत नाही. मासे उतरतात थोड्या वेळाने बुडा मारतात.
हा बघ केवढी काढे या. किती बघ, ही बघ दे दाखवते. अरे मोठी आहे हे बघ रे
काय माका दिसत नाही. हो दिसत हो आता ह्याच्यात पलत चल ये.
काढे मोठी. हे लवकर ये. हे बघ शुभम काढे दाखवते, काढे काढे हे दाखवतो. ते बघ
थांबा खयो,
तुझ्याकडले माझे बघ. आई तेवढीच हा.
ही बघ काढ.
पकड पकड पकड, दगड मार दगड मार.
धर हे हो तू, ही काढे हो तू.
थांब थांब थांब, आधी हे होते, थांब थांब. ललित पकड. हे ललित, अरे ललित
ए धर ते मासे धर.
अरे काय मला फालतूगिरी करतो ललित, धर रे.
माय कसली हत ब.
ही बघ धर.
काय रे केला?
ही बघ काढाय, ही बघ दिसली मला नाही ती.
थांब पाणी येत. आय होय होय,
हे कसले आहेत बघ.
बघलं ते योग्य उभे काढाय.
ए माझ्या माका गावली काढ.
ही बघ, ही बघ जाता बघ.
हे बघ दगड मार ह्याच्यात,
मार
खाली जात रे, खाली जात तुली.
फडफडतली ती.
माशासाठी पाहिजे.
हे बघ तोपर्यंत हे धरूया आपण. हे बघ किती आहेत बघ.
काय त्याच्यात दोन आहेत, दोन दोन तीन आहेत, तीन.
पाणी लय जाम पुरसा.
पाणी नाही, बुड पाणी आतमध्ये घेत नाही.
हे बघ
काय ना
हे बघ
असे फडफडत
ए
काय नाही,
ए हो गया.
खवळी आहेत दोन.
पाय लागत नाहीत खाली, काय नाही तो बुडता.
ह्या ह्याच्यापेक्षा उतरण्याचे गाव केले
चढणीपेक्षा उतरणीचे घातल्या समोर.
कसे मग काय
मग पायात काटो गेलो.
लास्टला अजून पंधरा दिवस आहे ना
हम्म
ए हो गया, हो लाव ना, हो लाव.
करण करून भरून गावतो.
उतरतात ना सगळे.
धर पकडे तो तिसरं का चौथं
जर इथे
कसले खवळे आहेत बघ. काय ते आले तुला शेपट बघ. काय केलं ते बघ.
ललित घाबरता बघ किती.
ए खायचो आयो
शेंगट्याची. त्या बाड्यातलो तिसरो काय चौथो असलो.
किती शेंगटिक मारतात कशा आकडला आकडला.
हा
हे बघा, एका म्हणतात ताजे मासे. हे बघा, असा दिसला ताजे मासे आणि फटफट आहे बघा. चला
मस्त.
ही घे शेंगटी, शेंगटी पकड. तर तुमका काडे दाखवतो या, काडे कशात म्हणतात ते.
तर मित्रांनो मगाचपासून भरपूर म्हणजे आम्ही किती वेळ तरी होतो, दीड दोन तास तरी व्हायचं. आणि पाऊस लागा त्याच्यात आम्ही खेळत वगैरे होतो, म्हणजे खेळत होते आमका खेळ माका तर येत नाही पाण्यात म्हणजे एवढा. तर त्याच्यानंतर आम्ही नंतर मग ह्यांना म्हटलं आणखी काढूया आपण. एवढे एवढे सगळे मासे भेटलेले होत.
हे बघा काड
तर मित्रांनो हे बघा किंवा आता एवढे उतरणीचे मासे भेटलेत आणि हे वाटे लावतात. हे बघा
किती लावतो पाना
यात काढा.
हे बारकी आहे ना हे.
तो बघ
<laughs> तो काय चाललो.
लाव मला कोणतरी येत.
कोणतरी ये उगाच परत. लाव काय कशी अरे बचको मारून लाव ना.
कसे म्हणजे
चार चार मोठे मोठे घ्या आणि लाव ना मोठे मोठे.
आधी मोठे मोठे चार चार टाक सगळ्यांका.
कोणतरी येत तर बाकी काय नाही नंतर काय सकाळ
जागा
तर मित्रांनो हे बघा असे मासे पकडलो
देवग्याक सांग आणूक आणतलो.
पिशवी दे माका.
आणि खतरनाक मासेमारी केलेली आहे उतरणीचे.
होय होय. असे असे टाक, पिशवी नको टाक.
व्हिडिओ लगेच येऊ का दोन दिवसात?
उद्या टाकूया, नाही तर आज रात्री टाकू.
आणि फोटो काढतो त्याच्यात.
आज आज स्टोरीला दे तू फोटो व्हिडिओ नंतर टाक.
हा.
<laughs>
त्यांका दोन पिशवी खायचे रे.
तर लवकरात लवकर व्हिडिओ टाकूचा प्रयत्न करणार आहोत आपण.
मोबाईलची खाय तुझी काढून ठेवतो. मोबाईल
हुशार.
आणि एक पिशवी होई ना.
ठेवणार हातात घेऊ का मोबाईल?
चला,
ती पिशवी देऊन नाही.
धन्यवाद मित्रांनो, तुम्ही अथक प्रयत्नानंतर असे मासे पकडलास त्याबद्दल. चिखल उडवल्या ना बघ कपड्यांवर.
चला लवकर त्याच्या उकळ.
होय त्यांका पिशवी तरी बघून.